Good morning all of you. शाळेमध्ये गेलं की आमचं असं स्वागत होतं. मुलांनी काहीतरी छान बनवलेलं असतं व ते आम्हाला त्यांना दाखवायचं असतं. आज होता देवयानीचा वाढदिवस व तिने आज हेल्पिंग हँड्स उपक्रमांतर्गत वर्गासाठी पेन प्रेझेंट आणले होते आणि तिच्यासाठी तिच्या मैत्रिणींनी सुंदर सुंदर गिफ्ट आणले होते. आमच्या वर्गात हेल्पिंग हँड्स हा उपक्रम आहे. आपल्या वाढदिवसानिमित्त आपण शालोपयोगी साहित्य वर्गासाठी प्रेझेंट द्यायचं, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ते नाही ते शिक्षक त्यांना देतात. आज आमच्याकडे पहा कोण आले. 2 मजलेवर चढून वर्गापर्यंत मजल मारली आहे. आज आमची चाचणी परीक्षा संपली व सर्वांना काहीतरी मजेदार खेळायचं होतं. मग काय, वर्गातच खेळही होईल आणि त्यातून त्यांना संदेशही मिळेल असा एक मजेदार खेळ घेतला की एकाकडून दुसऱ्याकडे निरोप देताना मधल्या व्यक्तीकडून त्या निरोपाची शेवटी जाईपर्यंत काय मजा होते या खेळामधून मुलांना समजलं. असा हा मजेदार खेळ खेळताना त्यामधून त्यांना हेही समजून सांगितलं की तुम्हीसुद्धा तुम्हाला कोणतंही एखादं काम सांगितलं तर तुम्ही ते अशा पद्धतीनं करता की ते दुसऱ्याला सांगेपर्यंत तेपर्यंत त्या निरोपाची अगदी वाट लागलेली असते. पहा, खेळता खेळता पहिल्याने जे काम केले ते शेवटपर्यंत येईपर्यंत काय होऊन गेले बघा त्याचं. मग मुलांचा खेळ घेतला म्हटल्यावर मुली काय मागे आहेत का? आम्हालाही खेळायचं. मग चला त्यांच्यासाठी खुनवा खुनवीचा खेळ घेतला. पहा त्यांच्यातही किती छान हावभाव करून दाखवलेत. पहा, शेवटपर्यंत जाईपर्यंत अगदी वाट लागली आहे त्या खेळाची. छोटासाच पण मजेदार खेळ घेऊन सलग 3 दिवस चाललेल्या चाचणी परीक्षेचा असा गोड शेवट आम्ही आज केला. शाळेमध्ये यायला मुलांना आनंद वाटला पाहिजेत. अभ्यासाबरोबरच मुलांनी आनंदाने शाळेत यावं म्हणून छोटासा प्रयत्न.